भाऊबीजेच्या शुभमुहूर्तावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात 5500 ओवाळणी जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचा सणांचा आनंद वाढवणे आणि सामाजिक समरसतेला बळकटी देणे हा आहे. तर व्हिडिओतून पुढे जाणून घेऊ 5500 रुपयांचा लाभ लाडक्या बहिणींना नेमका कसा मिळणार आहे, या 5500च्या लाभासाठी कोणत्या लाडक्या बहिणी पात्र ठरतील. तर या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम फक्त पात्र महिलांनाच दिली जाणार आहे. पात्रता निश्चित करण्यासाठी दोन अटी ठरवण्यात आल्या आहेत. पहिली म्हणजे सर्व हप्ते नियमित जमा, म्हणजेच ज्या बहिणींनी जून 2024 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत योजनेचे सर्व म्हणजे एकूण 15 हप्ते नियमित जमा केले आहेत, ज्या बहिणींना या 15 हप्त्यांचा लाभ न चुकता मिळालेला आहे अशा बहिणींना या 5500चा लाभ मिळेल. तसेच हप्त्यामध्ये कोणताही खंड पडू नये, नाहीतर ओवाळणीची ही पात्रता रद्द होऊ शकते. जर KYC पूर्ण झाली असेल आणि बँक लिंकिंग पूर्ण असेल, या दोन अटी घालण्यात आल्या आहेत. म्हणजे बहिणींची KYC पूर्ण आवश्यक आहे, त्यांचे बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे, अर्ज होल्डवर नसला पाहिजे, अन्यथा या 5500चा लाभ बहिणींना मिळणार नाही. याप्रमाणे या योजनेअंतर्गत फक्त योग्य पात्रता असलेल्या बहिणींच्या खात्यातच 5500 जमा केले जातील. मुख्यमंत्री कार्यालयाच्या माहितीनुसार रक्कम 3 हप्त्यांमध्ये जमा होणार आहे. ऑक्टोबरचा दिवाळीपूर्वी आगाऊ हप्ता मिळणार आहे. मुख्य दिवाळीच्या सणाच्या दिवशी अतिरिक्त लाभ मिळणार आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता हा योजनेचा शेवटचा हप्ता, असे मिळून बहिणींना एकूण 5500चा लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांचा सण अधिकच आनंददायी होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी असून यामध्ये महिलांना नियमित लाभ मिळणे आणि त्यांचा सण साजरा करण्याची सोय करणे यावर भर दिला जातो. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र बहिणीला आर्थिक सहाय्य मिळते, ज्यामुळे ती आपल्या कुटुंबासाठी सणाचा खर्च सहज करू शकते. तर हे 5500 मिळण्यासाठी पात्रता आणि आवश्यक अटी कोणत्या आहेत त्या व्हिडिओतून समजून घेऊ.
लाभ घेण्यासाठी बहिणीने सर्व म्हणजे 15 हप्ते नियमित मिळालेले असावेत. KYC पूर्ण पूर्ण असणे आवश्यक आहे. बँक खाते लिंक केलेले असणे आवश्यक आहे. अर्ज होल्डवर नसणे आवश्यक आहे. महिलांसाठी सणांचा आनंद. भाऊबीज आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर हा लाभ बहिणींना दिला जाणार आहे. या योजनेमुळे बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होईल, तसेच सण साजरा करण्यासाठी आर्थिक आधार मिळेल. बहिणींसाठी विशेष आनंदाचे क्षण आहेत, कारण योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल. यामुळे बहिणी त्यांच्या कुटुंबासाठी सणांची खरेदी करू शकतात. राज्यातील महिला आणि बाल विकास, बँकिंग विभाग, संबंधित तंत्रज्ञ यांच्यासह काम करून लाभ पात्र बहिणींना वेळेत मिळवून देण्याचे सुनिश्चित केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील बहिणींना आर्थिक सहाय्य देऊन त्यांना सण साजरा करण्याचा अनुभव आनंददायी बनवते. भाऊबीजेच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना मिळणारी 5500 ओवाळणी ही केवळ आर्थिक लाभ नाही, तर सामाजिक आणि भावनिक समृद्धीचा अनुभव देखील आहे.